नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रत्नागिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची दबंग कारवाई. ब्राऊन हेरोईन विकणाऱ्या तिघांना केले गजाआड. एक लाख पंचेचाळीस हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा ब्राऊन हेरॉईन अंमली पदार्थ जप्त. एन डी पी एस ॲक्टनुसार गुन्हा दाखल. पाहूया सविस्तर बातमीपत्र. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये घरफोड्या व चोऱ्या यांना प्रतिबंध करण्याच्या अनुषंगाने तसेच अवैध व्यवसाय यांच्यावर कारवाई करण्याच्या अनुषंगाने पेट्रोलिंग करण्याबाबत पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री गायकवाड यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक नितीन ढेरे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची पथके तयार करून त्यामार्फत महत्त्वाच्या ठिकाणी पेट्रोलिंग सुरू केली होती. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक हे रत्नागिरी शहर परिसरात पेट्रोलिंग करीत असताना संशयित हालचालीवरून एकतानगर रत्नागिरी परिसरातून संशयित आरोपी रऊफ इक्बाल डोंगरकर, वय वर्ष पस्तीस, राहणार उर्दू स्कूलजवळ कर्ला रत्नागिरी, नझीर अहमद मोहम्मद वस्ता, वय वर्ष अडतीस, वस्ता मोहल्ला राजीवडा रत्नागिरी, राहिल अजीज सुवर्णदुर्गकर, वय वर्ष एकोणतीस, राहणार राजीवडा बांध रत्नागिरी यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून कसून चौकशी केली असता त्यांच्या ताब्यातून चारशे पाऊच ब्राऊन हेरॉईन या अंमली पदार्थाच्या पुड्या व इतर साहित्य असा एकूण एक लाख पंचेचाळीस हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश आले आहे. त्यांच्यावर एन डी पी एस ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून रत्नागिरी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक नितीन ढेरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pramod Wagh, police head constable Shantaram Jhore, police head constable Vijay Ambekar, police head constable Divraj Patil आणि पोलीस हेड कॉन्स्टेबल विवेक रसाळ यांनी ही कारवाई केली आहे. Bureau report, Shandar news, Ratnagiri.